शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज मिरज इथं सभा होतीये. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून निष्ठावंत शिवसैनिक दादा पारखे आणि अजय भंडारे हे इचलकरंजीपासून मिरजेपर्यंत दंडवत घालत चालले आहेत. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मिरजेत शिवसेनेची सभा होतीये. या सभेसाठी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर दादा पारखे आणि अजय भंडारे हे निष्ठावंत शिवसैनिक इचलकरंजीपासून मिरजेपर्यंत दंडवत घालत चालले आहेत. उन्हाचा तडाखा वाढला असून उन्हात घराबाहेर पडणंही अवघड झालंय. अशा परिस्थितीत आपल्या नेत्यावर दृढ श्रद्धा ठेवून त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी मिरजेपर्यंत दंडवत घालत हे कार्यकर्ते चालले आहेत. दरम्यान जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी ओम बागडे, राहुल कांबळे, विजय पांढरपट्टे, विके जाधव, शुभम जाधव, आकाश पाटील, विष्णू डावरे, वैभव पाटील, प्रशांत पुणेकर, युवराज भंडारे, राकेश सावंत, रमेश खामकर, बाप्पा काळे, सारिका भंडारे, राधा पाटील, सुरेखा भंडारे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.